आयटक आशा वर्कर संघटनेचे राज्य उपाध्यक्ष मुंगाजी बुरुड आपल्यासोबत आहेत. त्यांच्या विविध मागण्यासाठी आज अ, हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. अ, दाजी, अ, काय मागणी आहे आशा वर्करांच्या, काय मागणी आहे?
तर महाराष्ट्रामधील सत्तर हजार आशा वर्कर आणि चार हजार गटप्रवर्तक आहेत. यांना केंद्र सरकारनं गेल्या दोन हजार चोवीस चौदापासून एकही रुपया मानधन वाढ केलेली नाही. तरी या ठिकाणी आज महाराष्ट्रामधील सर्व जिल्हाधिकाऱ्यामार्फत आज केंद्रीय केंद्र प- सरकार पंतप्रधान यांना आम्ही निवेदन पाठवणार आहेत की आशा वर्कर यांना अ, किमान सव्वीस हजार रुपये मानधन करण्यात यावं आणि गटप्रवर्तक यांना चौतीस हजार रुपये मानधन करण्यात यावं आणि किमान वेतन लागू करण्यात यावं, समायोजन करण्यात यावं. यासाठी केंद्र सरकारनं मानधन वाढ वाढ करावं आणि त्या बजेटमध्ये तरतूद करावं. या या यासाठी आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन दिलेलं आहे. आज हिंगोलीच नाही तर परभणी, हिंगोली, वाशिम असन पूर्ण महाराष्ट्रामधील जिल्हाधिकारी मार जिल्हाधिकारी साहेबाच्या मार्फत पंतप्रधान आम्ही निवेदन देणार आहेत. केंद्र सरकारनं जर ह्या आयटक संघटनेच्या वतीनं जर केंद्र सरकारनं जर आमचा जर विचार जर नाही केला तर आम्ही तीव्र आंदोलन दिल्ली इथं जंतर मंतरवर केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एवढंच या ठिकाणी मी महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुंगाजी बुरुड ह्या नात्यानं आवाहन करतो.
ग्रामीण भागातील आणि अर्बनच्या महिलांना मोठा ताण येतो कामावर. नवीन जागा वाढीव प्रस्ताव सादर आहे, मात्र शासन त्याचा दखल घेत नाही. आपण काय करतो?
तर त्या माध्यमामधून सरकारनं जे आता बऱ्याच ठिकाणी मंजुरी झालेल्या आहे, हिंगोलीमध्ये शहरी आशा वर्कर म्हणजे जवळपास शंभर ते दीडशे नवीन भरती करायची आहेत, पण हे इथले भरती होत नाही. त्याच्यासाठी आता आम्ही लिखित निवेदन दिलेलं आहे. याच्यावर जर नाही निवेदन केलं तर आम्ही एकदा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केल्याशिवाय आम्हाला स्वस्थ बसता येणार नाही. कारण का भरती झाली पाहिजेत आणि ज्या ग- ग- आशा वर्कर जे कमी त्यांच्यावर जास्त कामाचा भार पडत असल्यामुळं इथल्या माझ्या जिल्हा आरोग्य अधिकारी असतील, जिल्हाधिकारी याच्या माझ्या या त्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्यांची भरती करण्यासाठी प्रोसेस चालू करावी.
तुमच्याकडे चोवीस घंट्याचा ताण असतो, अचानक फोन येतो, तुम्ही कामाला लागता. तुम्हाला एखादी सहाय्यक आशा वर्कर किंवा अ, नवीन भरतीसाठी मागणी आहे?
हो, नक्कीच. आम्हाला आमच्या गावामध्ये चोवीस तास काम केल्यासारखं करावं लागते. कधीही रात अर्ध्या रात्रीसुद्धा डिलेवरीसाठी फोन येतो. त्यावेळेस आमच्यासाठी जर माझ्या घरी जर अडचण असली तर दुसरी आम्हाला सहाय्यक असलेली ती आम्ही त्यांना पाठवू शकतो.
काय कामाचा ताण आहे आणि काय मागणी आहे?
आमच्याकडे पण अ, खूप कामे असतात. कधीही कोणत्याही टायमाला जावं लागते. त्याच्यामुळे आम्हाला जे अ, पहिले मानधन आहे त्याच्यावर वाढ वाढ पाहिजे, कारण तेवढ्यामध्ये काय आमचं अ, भागून भागत नाही.
तर ह्या होत्या हिंगोली जिल्ह्यातील आणि शहरी भागातील ग्रामीण आशा वर्कर. यांनी सांगितले की आम्हाला कमीत कमी सव्वीस हजार हे मानधन झालं पाहिजे आणि जो ताण आहे कामाचा त्या दरम्यान हिंगोली ग्रा शहरातील आणि अर्बनच्या ह्या जागा तात्काळ भरण्यात यावं, नसता आम्ही मोठं आंदोलन करण्यात येईल असं मुंगाजी बुरुडे सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी हिंगोली.